नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या स्तोत्राबद्दल बोलणार आहोत, गणपती स्तोत्र. अनेकांच्या रोजच्या पठणात असतं हे.
हो, अगदी.
आपल्याकडे एक स्त्रोत आहे जो याचा अर्थ, याची शक्ती आणि महत्त्व खूप खोलात जाऊन सांगतो. तर आज आपण अम, फक्त पठणाच्या पलीकडे जाऊन त्याचा नेमका अर्थ काय हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
अगदी बरोबर. हा स्रोत आपल्याला सांगतो की हे स्तोत्र फक्त संकट दूर करतं असं नाहीये, तर म्हणजे बुद्धी वाढवण्यासाठी आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी पण हे कसं महत्वाचं ठरतं हे यात सांगितलंय.
हो का?
याची सुरुवातच बघा ना. प्रणम्य शिरसा देवम गौरीपुत्रम विनायकम हा जो पहिला श्लोक आहे, इथे आपण गौरीपुत्राला, विनायकाला फक्त नमस्कार नाही करत आहोत, तर आयुष्य, इच्छा आणि अर्थ म्हणजे आपल्या ऐहिक गरजा त्या मिळाव्यात म्हणून एक प्रकारचं आवाहन आहे.
अच्छा.
आणि स्रोतानुसार ही जी शरणागतीची भावना आहे, म्हणजे स्वतःला पूर्णपणे समर्पित करणं, ती खूप महत्वाची मानली गेली आहे.
हे खूप मनोरंजक आहे. म्हणजे प्रार्थनेआधी समर्पण, काही मागण्याआधी स्वतःला अर्पण करणं, अशी कल्पना आहे का?
हो, तसंच काही सर. आधी शरणागती, मग फळाची अपेक्षा.
आणि मग स्रोत आपल्याला त्या प्रसिद्ध बारा नावांकडे घेऊन जातो, वक्रतुंड, एकदंत, गजाननापर्यंत.
हम्म.
मला नेहमी वाटायचं की ही गणपतीची वेगवेगळी नावं आहेत, पण तुमचा स्रोत म्हणतो की ही फक्त नावं नाहीत, तर शक्तिपीठं आहेत.
बरोबर.
याचा नेमका अर्थ काय? म्हणजे काय आहे हे शक्तिपीठ?
हो, इथे स्रोत एक वेगळा दृष्टिकोन देतोय. शक्तिपीठ म्हणजे कसं सांगू, ती नुसती ओळख नाहीये, तर त्या प्रत्येक नावात एक विशिष्ट शक्ती आहे, एक ऊर्जा आहे असं समजा. म्हणजे त्या नावाचा उच्चार केला की ती विशिष्ट शक्ती जणू काही जागृत होते.
अरे वा!
त्यामुळे या बारा नावांचं पठण करणं हे फक्त नामस्मरण नाहीये, तर ते बारा वेगवेगळ्या ऊर्जा स्रोतांना आवाहन करण्यासारखं आहे आणि त्यामुळे मग सर्व प्रकारची विघ्नं दूर होतात असं स्रोत सांगतो.
म्हणजे नावांमध्येच इतकी शक्ती आहे, कमाल आहे. आणि मग स्रोत पुढे म्हणतो की दिवसातून तीन वेळा, म्हणजे त्रिसंध्यम, जो हे पठन करतो त्याला कसलीच भीती उरत नाही.
हो.
आणि सर्व सिद्धिकरम प्रभू असं पण म्हटलंय. सिद्धी म्हणजे नक्की काय? फक्त अडथळे दूर होणं की अजून काही?
नाही, इथे स्रोत अजून स्पष्ट करतो. सर्व सिद्धी म्हणजे फक्त विघ्नांचा नाश नाही. अर्थात अडथळे दूर होणं महत्वाचं आहेच, पण त्यासोबतच म्हणजे कामात यश मिळणं, ज्याला आपण कार्यसिद्धी म्हणतो, आणि काही प्रमाणात आध्यात्मिक प्रगती याचाही समावेश असू शकतो असं स्रोताचं म्हणणं आहे.
अच्छा.
म्हणजे हे स्तोत्र फक्त रक्षण नाही करत, तर आपल्या प्रयत्नांना यश मिळवून द्यायला पण मदत करतं, असा त्याचा भाव आहे.
आणि मग ही चर्चा फक्त विघ्नहर्ता असण्यापुरती नाही राहत, तर इच्छापूर्तीकडे जाते.
बरोबर.
स्रोतात स्पष्ट म्हटलंय की विद्यार्थ्यांना विद्या, धन इच्छिणाऱ्यांना धन, ज्यांना मुलं हवंय त्यांना पुत्र.
हो, हे खरंच लक्ष देण्यासारखं आहे. स्रोतानुसार गणपती फक्त विघ्नहर्ता नाहीये, तर तो इच्छापूर्ती करणारा देव म्हणूनही पाहिला जातो.
हम्म.
जशी त्याची ती बारा नावं, वेगवेगळी रूपं आहेत, तशीच त्याच्याकडून मिळणाऱ्या कृपांची व्याप्ती पण मोठी आहे.
कदाचित हेच सूचित होतं की जीवनातल्या कोणत्याही क्षेत्रातले अडथळे दूर करण्याची आणि चांगली फळं देण्याची क्षमता या प्रार्थनेत आहे. मग ती गरज भौतिक असो, ज्ञानाची असो किंवा अगदी आध्यात्मिक मुक्तीची.
आणि ही फळं कधी मिळतात याचं पण गणित दिले ना, सहा महिने नियमित पठन आणि एका वर्षात सिद्धी प्राप्त होते असं स्रोत म्हणतो.
हो,
आणि लभते नात्र संशयः, यात शंका नाही असंही म्हटलंय.
अगदी.
यातून केवळ पठन नाही तर सातत्य आणि श्रद्धा किती महत्वाची आहे हे दिसतं नाही का?
निश्चितच. स्रोताचा भर इथे नियमितता आणि श्रद्धेवर आहे. हे खूप महत्वाचं आहे. कोणतंही काम सिद्धीस न्यायचं असेल तर त्यात सातत्य आणि पूर्ण विश्वास हवाच, हाच संदेश आहे इथे.
खरंय.
आणि हे फक्त आध्यात्मिक साधनेपुरतं नाही, आपल्या रोजच्या जीवनात कुठलंही ध्येय गाठायचं असेल तर हा नियम लागू होतोच.
अगदी बरोबर. आणि स्तोत्राच्या शेवटी एक वेगळाच मुद्दा येतो, ज्ञान आणि दान यांचा संगम.
हो.
अष्टेभ्यो ब्राह्मणेभ्या च लिखित्वा याह समर्पयेत, म्हणजे हे स्तोत्र आठ ब्राह्मणांना लिहून दिल्याने गणपतीच्या कृपेने सर्व विद्या प्राप्त होते.
हम्म. हम्म.
ज्ञानाची प्राप्ती आणि ज्ञानाचा प्रसार याला एकत्र जोडण्याची ही कल्पना खूपच सुंदर आहे.
हो ना. ज्ञान मिळवणं आणि ते इतरांपर्यंत पोहोचवणं या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या मानल्या आहेत. यातून फक्त स्वतःची नाही तर समाजाची पण प्रगती होते. ज्ञानाने समाज समृद्ध होतो.
बरोबर.
तर या स्त्रोताच्या आधारे आपण पाहिलं की गणपती स्तोत्र हे केवळ काही श्लोक म्हणणं नाहीये, ती एक सखोल आध्यात्मिक प्रक्रिया आहे. त्यात शक्ती आहे, भक्ती आहे आणि जीवनाचा अर्थ म्हणजे आपली उद्दिष्ट याचाही विचार आहे.
अरे, स्रोतात म्हटल्याप्रमाणे ही फक्त शब्दांची पूजा नाही तर जणू काही आत्म्याचीच आराधना आहे. आणि पूर्ण श्रद्धेने नियमितपणे केलेलं पठण जीवनात नक्कीच सकारात्मक बदल घडवू शकतो असा विश्वास मिळतो.
हम्म. आणि या सगळ्या चर्चेतून एक विचार पुढे येतो नाही का?
कोणता?
स्रोतामध्ये आपण पाहिलं की एका विशिष्ट हेतूसाठी, समजा विद्या किंवा धन, नियमित आणि श्रद्धापूर्वक साधना केली तर फळ मिळतं.
हं. हं. हो.
मग असा विचार येतो की कोणतंही एक ध्येय ठरवून त्यावर लक्ष केंद्रित करून पूर्ण समर्पणाने आणि सातत्याने केलेली कुठलीही कृती, मग ती आध्यात्मिक असो किंवा आपली व्यावहारिक जगातली, तिचा प्रभाव आपल्या जीवनाच्या इतर अनपेक्षित भागांवरही सकारात्मक पडत असेल का?
हं. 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 हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर. एकाग्रता आणि सातत्य यांचा प्रभाव फक्त ठरलेल्या ध्येयापुरता असतो की त्याचा प्रभाव अधिक व्यापक असतो, काय वाटतं?
विचार करायला लावणारा प्रश्न आहे. ओम गम गणपतये नमः.